ए, तुला बोला तू मासा घे ना. प्रसाद लाड बाईट देत आहेत, प्रसाद लाड बाईट देत आहेत. सोड सोड. अं, प्रसादजी, आरोप झाले, त्यानंतर तपासणी झाली, राहाडा देखील झाला, स्वतः होम मिनिस्टरांना या ठिकाणी यावं लागलेलं आहे, काय सांगाल?
ज्या पद्धतीमध्ये मिहीर कोटेचांचं रेग्युलर वॉर रूम जे तीनशे पासष्ट दिवस चालतं, त्या वॉर रूमवर जो हल्ला केला गेला हा भ्याड हल्ला होता. महिलांवर हल्ला केला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती महिलांवर हल्ला शिकवत नाही. संजय पाटलांना त्यांचा पराभव दिसू लागला, त्यामुळे अशा प्रकारचा हल्ला त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला. हा हल्ला सहन केला जाणार नाही. ज्या पद्धतीमध्ये खोट्या तक्रारी करून महिलांवर हल्ला करायचा प्रयत्न आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
एकूण वारंवार ईशान्य मुंबईमध्ये असे आरोप प्रत्यारोप वारंवार होताना दिसतात. सहा विधान लोकसभा मध्ये सगळ्यात जास्त वादाची या ठिकाणी वारंवार आपल्याला समोर पाहायला मिळतात.
ज्या पद्धतीमध्ये गुंड प्रवृत्तीचे उमेदवार समोर दिले गेले आहेत, ज्यांच्याबरोबर गुंड प्रवृत्तीची लोक फिरतायत, त्यांच्याकडून अपेक्षाच ही आहे. परंतु आम्ही संस्कृतीने चालणारी लोक आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारी लोक आहोत. आमचा उमेदवार हा संविधानाला धरून चालणारा आहे. त्यामुळे लोकशाही मार्गाने आम्ही याचा संघर्ष करू, न्याय मागू आणि निश्चितपणे जो हल्ला झालाय त्याचा आम्ही निषेध करू.
जे आरोप केले गेलेले आहेत ठाकरे गटाकडून की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे ठेवण्यात आलेले होते आणि अगदी बाचाबाची देखील काही लोक बाहेर येताना पाहायला मिळतात.
मला असं वाटतं की हे सगळे बोगस बकवास आरोप आहेत. ज्या पद्धतीमध्ये इलेक्शन कमिशनची लोकही कार्यालयात गेली, तिथे काहीही अजूनपर्यंत मिळालं नाही. आपण देखील तिकडे गेला होता. मला वाटतं की जे भीती मनामध्ये आता निर्माण झाली आहे की ज्या पद्धतीमध्ये मिहीर कोटेचाला लोकांचं, जनतेचं समर्थन मिळत आहे, कार्यकर्त्यांचं समर्थन मिळत आहे, त्याच्यामध्ये घाबरून खोट्या प्रकारची खोटी नाटी उद्योग करणं हे संजय राऊत आणि त्यांच्या भावाचं देखील कृत्य आहे. ज्या पद्धतीमध्ये संजय राऊत खोट्या प्रकारचे आरोप करतात, सुनील राऊत ज्या पद्धतीचे आरोप करतात, हा त्याचाच एक प्रकार संजय पाटलांना घेऊन केलाय. कायद्याच्या माध्यमातून त्याचं उत्तर दिलं जाईल.
उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी दाखल झाले.
उपमुख्यमंत्री हे आमचे नेते आहेत, राज्याचे भाजपाचे नेते म्हणून ज्या ठिकाणी अशा प्रकारे एखाद्या उमेदवारावर, कार्यकर्त्यांवर हल्ला होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याला बघण्यासाठी, भेटण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोब मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या संस्कृती माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री हे आज या ठिकाणी आलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतील, कार्यकर्त्यांची समजूत घालतील, कोणालाही कायदा हातात घ्यायला देणार नाही. कायद्याच्या माध्यमातून याचं उत्तर देईल. धन्यवाद.
या संदर्भात काय गुन्हा दाखल
गुन्हा निश्चितपणे दाखल होईल. या बाबतीतले आमचे पदाधिकारी, ज्या महिलेवरती हमला झालाय ती महिला स्वतः गुन्हा दाखल करेल आणि कायदा कायद्याचं काम करेल एवढंच सांगतो.
अमोल बघून घे. ए, ए, बघ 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 जरा बघ बघ, लगेच जाऊ नकोस. तू वायर नाही लावली आणि बाहेर कसा घेतो रे?